किती मोठा उद्योगपती असून दे किती धनधानगी असून दे ठीक आहे आम्ही आता बेसावत होतो पण पुन पुन्हा सावधपणाने चाल करून माधुरीला परत आणण्याशिवाय सोडणार नाही नांदणीच्या चिनसेन भटारक महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे नांदणी मठाला हत्ती काही नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्याय व्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वनतारामध्ये नेलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी गुन्हा गोविंदानं या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाविकांना लहान मुलांना की त्या मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती नागप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं जिव्हाळ्यानं देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळं डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ञ प्रशिक्षित मावताशिवाय शिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तानी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला कि आपला शोध जो माऊत मावताचा शोध आहे तो शोध पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते प्रशिक्षण दिलं जातं त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं काही काळापुरत माधुरीला त्या हत्तीनीला गडचिरोलीच्या कॅम्प मध्ये घेऊन जावं खरंतर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खाता आलं नाही वनखात्यानं हात वर केली असमर्थता दाखवली आणि म्हणून मग पातळीवर शोध घेऊन आजचा इस्माईल हा माय त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा माधुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मठामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आताचे जे जिनशन भटारक आहे त्यांची दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि त्यांचा अतिशय लढा लागला दो दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो त्याला कुणी काय खायला गाठलं तर त्याची सोड ही अतिशय संवेदनशील असते सोंडेनं पहिला तो तपासतो आणि मग तोंडात करतो भाविक जमात या माधुरीला काही खायला द्यायची केळी सफरचंद फळ ऊस त्यावेळी ते सोंडे तपासून मगच तोंडामध्ये तोंडा घेत होती परंतु एकमेव अपवाद होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भटारक महाराज त्यांचा तिचा एवढा लढा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पेरू सफरचंद किंवा कुठलंही फळ घालवत आणि ती सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होती आ जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना मुंदकेप फुटले याचं कारण की नातं आता तुटणार होत शेवटचं एक फळ महाराजांनी पेरू दिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पिरून खाल्ला नाही सोयी त्यानं स्वीकारला पण बाजूला ठेवून दिला एवढंच काय चार तास मिरवणूक चालली होती नांदणीमध्ये परंतु कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं खाल्लं नाही तिला इतकं वाईट होत एवढंच नव्हे तर अनिमल अँब्युलन्स बस मध्ये बसून ती जेव्हा पाफ होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याचेही उच्चीवर सत्ता शिलमध्ये फायर व्हाय इतकं नात घट्ट नातं माजुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं होत तर आता काही लोक जे बटीक झालेले आहेत आंबाणीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलटसुलट काहीतरी चर्चा करायला लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वनतारा हे ज्या ठिकाणी आहे इथलं पंचेचाळीस डिग्री तापमान हे आताच्या आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळे पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माधुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असू दे कितीही धनधानगी असू दे ठीक आहे आम्ही आता बेसावत होतो पण पुन, पुन्हा सावधपणानं चाल करून माधुरीला परत आणल्याशिवाय सोडणार नाही